नमस्कार, स्वागत आहे आपलं ND career academy YouTube चॅनलवरती. मार्च महिन्यातील जे काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न आहेत तर ते प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये स्पष्टीकरणासह पाहणार आहोत. तरी सर्वांनी अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या चालू घडामोडीच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक 1, मध उत्पादन करणारे मराठवाड्यातील पहिले आणि राज्यातील चौथे मधाचे गाव म्हणून डॅश डॅश या गावाची घोषणा करण्यात आली. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, भंडारवाडी. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील हे गाव आहे भंडारवाडी आणि या गावाला नुकतंच मधाचं गाव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आणि हे जे गाव आहे भंडारवाडी तर हे आपल्या मराठवाड्यातील पहिलं आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील चौथं मधाचं गाव म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. आपल्या महाराष्ट्रातील पहिलं मधाचं गाव कोणतं होतं तर ते होतं बघा मांगर. मांगर हे जे गाव आहे सातारा जिल्ह्यातील तर हे आपल्या महाराष्ट्रातील पहिलं मधाचं गाव ठरलेलं होतं. आपल्या महाराष्ट्रातील आणि आपल्या भारतातील पहिलं पुस्तकाचं गाव ठरलेलं होतं सातारा जिल्ह्यातीलच भिलार. आपल्या देशातील त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रातील पहिलं पुस्तकाचं गाव कोणतं ठरलेलं होतं तर हे भिलार. आणि नुकतंच आपण पाहिलेलं आहे सातारा जिल्ह्यातील धुमाळवाडी हे जे गाव आहे तर हे गाव नुकतंच आपल्या महाराष्ट्रातील पहिले फळाचं गाव ठरलेलं आहे. प्रश्न क्रमांक 2, प्रतिष्ठित PV Narasimha Rao स्मृती पुरस्काराने डॅश डॅश यांना सन्मानित करण्यात आले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, रतन टाटा. प्रतिष्ठित PV Narasimha Rao स्मृती पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांना. आता रतन टाटा यांच्याबद्दल आपण बऱ्याच प्रश्नामध्ये माहिती पाहिलेली आहे. आज मी तुम्हाला PV Narasimha Rao यांच्याबद्दल काही महत्त्वाची माहिती सांगणार आहे. PV Narasimha Rao जे आहेत ते आपल्या देशाचे 9व्या क्रमांकाचे पंतप्रधान झालेले होते आणि सध्या आपल्या देशाचे 15व्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी. PV Narasimha Rao यांना राजकारणातील चाणक्य आणि आर्थिक उदारीकरणाचे जनक म्हणून ओळखलं जातं बघा. PV Narasimha Rao जे आहेत ते मूळचे आंध्र प्रदेश या राज्याचे होते. कोणत्या राज्याचे? आंध्र प्रदेश या राज्याचे. आणि म्हणूनच दक्षिण भारतातून पंतप्रधान झालेले पहिले व्यक्ती देखील ठरलेले आहेत. 2024मध्ये आपण बघितलेलं आहे की आपल्या केंद्र सरकारने जे भारतरत्न पुरस्कार जाहीर केलेले आहेत तर त्यामध्ये PV Narasimha Rao यांना देखील 2024चा भारतरत्न पुरस्कार जाहीर करण्यात आलेला आहे. आता आपण जे काही ऑप्शन दिलेले आहेत तर त्याबद्दल थोडक्यामध्ये माहिती पाहूयात. ऑप्शन क्रमांक 2वरती जे आहेत एस सोमनाथ, तर हे सध्या आपल्या इस्रोचे 10व्या क्रमांकाचे अध्यक्ष आहेत बघा आणि यांना नुकतंच PP Nambiar पुरस्कार 2024 देण्यात आलेला आहे. यानंतर 13वा वन इंडिया पुरस्कार जो आहे तर तो वीरमाता श्रीमती वेनमावी यांना देण्यात आलेला आहे. आणि अंजनी माशेलकर प्रेरणा पुरस्कार जो आहे तर तो नुकतंच मधुलिका रामटेके यांना देण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक 3, महिला प्रीमियर लीग 2024 स्पर्धेत ऑरेंज कॅपचा पुरस्कार डॅश डॅश यांना मिळाला. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, एलिसा पेरी. नुकतंच जी WPL स्पर्धा पार पडलेली 2024ची तर या स्पर्धेमध्ये ऑरेंज कॅपचा पुरस्कार जो आहे तर तो RCBच्या एलिसा पेरी यांना मिळालेला आहे. आता आपण या 2024च्या महिला प्रीमियर लीग स्पर्धेबद्दल काही महत्त्वाची माहिती पाहणार आहोत.
2024ची महिला प्रीमियर लीग स्पर्धेची दुसऱ्या क्रमांकाची आवृत्ती होती. पहिल्या क्रमांकाची आवृत्ती जी आहे WPL स्पर्धेची, तर ती 2023मध्ये पार पडलेली होती आणि या पहिल्या क्रमांकाच्या आवृत्तीचं विजेतेपद जे आहे तर ते मुंबई इंडियन्सच्या संघाने पटकावलेलं होतं. 2024च्या WPL स्पर्धेमध्ये एकूण सहभागी संघ होते 5 आणि यामध्ये विजेता ठरलेला आहे RCB म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बेंगलुरू. या विजेत्या संघाला 6 कोटीचं पारितोषिक देण्यात आलेलं आहे. 2024च्या WPL स्पर्धेमध्ये उपविजेता राहिलेला आहे दिल्ली कॅपिटलचा संघ. उपविजेता संघ जो राहिलेला आहे दिल्ली कॅपिटल्स हा सलग दुसऱ्यांदा या WPL स्पर्धेमध्ये उपविजेता राहिलेला आहे. उपविजेता संघाला 3 कोटीचं बक्षीस देण्यात आलेलं आहे. 2024च्या या WPL स्पर्धेमध्ये अंतिम सामना जो पार पडलेला होता RCB आणि दिल्ली यांच्यामध्ये, तर यामध्ये मॅन ऑफ the मॅचचा म्हणजे सामनावीराचा पुरस्कार जो आहे तर तो RCBच्या सोफी मॉलिनिक्स यांना देण्यात आलेला आहे. 2024च्या WPL स्पर्धेमध्ये मॅन ऑफ the सिरीजचा पुरस्कार म्हणजे मालिकावीराचा पुरस्कार जो आहे तर तो UP संघाच्या दीप्ती शर्मा यांना देण्यात आलेला आहे. आणि या 2024च्या WPL स्पर्धेमध्ये ऑरेंज कॅपचा पुरस्कार RCBच्या एलिसा पेरी यांना देण्यात आलेला आहे. बघा, आता हा जो ऑरेंज कॅपचा पुरस्कार आहे तर तो कोणाला दिला जातो? तर या स्पर्धेमध्ये सर्वाधिक रन काढणाऱ्या खेळाडूला म्हणजे सर्वाधिक धावा काढणाऱ्या खेळाडूला हा ऑरेंज कॅपचा पुरस्कार दिला जातो आणि या स्पर्धेमध्ये सर्वाधिक विकेट घेणाऱ्या खेळाडूला पर्पल कॅपचा पुरस्कार दिला जातो. मग 2024च्या WPL स्पर्धेमध्ये पर्पल कॅपचा पुरस्कार जो आहे तर तो RCBच्याच श्रेयंका पाटील यांना देण्यात आलेला आहे. यानंतर पाहूयात पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 4. पॅलेस्टाईन देशाचे नवे पंतप्रधान डॅश डॅश हे बनले आहेत. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, मोहम्मद मुस्तफा. पॅलेस्टाईन या देशाचे नवीन पंतप्रधान कोण बनलेले आहेत? मोहम्मद मुस्तफा. पॅलेस्टाईन या देशाला पवित्र भूमी म्हणून ओळखलं जातं. बघा, पॅलेस्टाईन या देशाला पवित्र भूमी म्हणून ओळखलं जातं. पॅलेस्टाईन या देशाची राजधानी आहे जेरुसलेम. पॅलेस्टाईन या देशाचे सध्या अध्यक्ष आहेत महमूद अब्बास आणि नवीन पंतप्रधान बनलेले आहेत मोहम्मद मुस्तफा. पॅलेस्टाईन या देशाचं राष्ट्रीय चलन आहे जॉर्डेनियन दिनार. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये अलेक्झांडर स्टब जे आहेत ते सध्या फिनलंड देशाचे अध्यक्ष आहेत आणि येमेन या देशाचे नवीन पंतप्रधान बनलेले आहेत नुकतंच अली अब्दुल्ला सालेह. प्रश्न क्रमांक 5. काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारे डॅश डॅश हे पहिले भारतीय राज्य ठरले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, महाराष्ट्र. जम्मू काश्मीरमध्ये जमीन खरेदी करणारं पहिलं भारतीय राज्य कोणतं ठरलेलं आहे? आपलं महाराष्ट्र राज्य ठरलेलं आहे. बघा, आपलं महाराष्ट्र राज्य जे आहे तर ते जम्मू काश्मीरमधील श्रीनगर या ठिकाणी महाराष्ट्र भवन निर्माण करणार आहे आणि त्यासाठीच आपल्या महाराष्ट्र सरकारने 2.5 एकर जमीन जी आहे, 2.5 एकर, तर ती खरेदी केलेली आहे. त्यानंतर आपण जे ऑप्शन दिलेलं आहे तर त्यामध्ये आपल्या देशातील पहिल्या रोड सेफ्टी फोर्सची स्थापना जी आहे तर ती नुकतंच पंजाब या राज्याने केलेली आहे. देशातील पहिले पाणबुडी पर्यटन केंद्र जे आहे तर ते गुजरात राज्यामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे आणि आपल्या देशातील पहिल्या डिजिटल राष्ट्रीय संग्रहालयाची स्थापना जी आहे तर ती तेलंगणा या राज्यामध्ये करण्यात आलेली आहे.
प्रश्न क्रमांक 6, लोकसभा निवडणुकीकरिता महाराष्ट्रामध्ये प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा रुपये डॅश डॅश इतकी ठेवण्यात आलेली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, 95 लाख रुपये. 2024ची जी लोकसभा निवडणूक होणार आहे तर त्यासाठी प्रत्येक उमेदवाराला महाराष्ट्रामध्ये खर्चाची मर्यादा किती ठेवण्यात आलेली आहे? 95 लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे बघा. आता 2024ची जी लोकसभा निवडणूक आहे तर ही एकूण 543 सीटसाठी होणार आहे आणि यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये लोकसभा मतदारसंघ किती आहेत तर 48 मतदारसंघ आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि 48 मतदारसंघामध्ये ही लोकसभा निवडणूक होणार आहे. मात्र प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा जी आहे तर ती 95 लाख रुपये ठेवण्यात येणार आहे. हे 2024ची लोकसभा निवडणूक आपल्या देशामध्ये 7 टप्प्यामध्ये पार पडणार आहे बघा आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये ही लोकसभा निवडणूक 5 टप्प्यामध्ये पार पडणार आहे. आता जी नुकतंच आगामी काळामध्ये महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक जी होणार आहे तर त्या विधानसभा निवडणुकीकरिता देखील प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा ठरवून देण्यात आलेली आहे आणि ती खर्चाची मर्यादा किती आहे विधानसभा निवडणुकीकरता तर 40 लाख रुपये आहे बघा. लक्षात ठेवा, आपल्या महाराष्ट्रातील जी आगामी काळामध्ये विधानसभा निवडणूक होणार आहे तर त्याकरिता प्रत्येक उमेदवाराला खर्चाची मर्यादा जी आहे तर ती 40 लाख रुपये ठेवण्यात आलेली आहे आणि लोकसभा जर म्हटलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये मर्यादा ठेवण्यात आलेली आहे 95 लाख रुपये. प्रश्न क्रमांक 7, भारतीय निवडणूक आयोगाची राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणून डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, शीतल देवी. भारतीय निवडणूक आयोगाची राष्ट्रीय दिव्यांग आदर्श व्यक्तिमत्व म्हणजेच नॅशनल आयकॉन म्हणून कोणाची निवड झाली आहे? शीतल देवी यांची. आता आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्यामध्ये तुम्हाला कमीत कमी 3 ते 4 प्रश्न या शीतल देवीवरती 100% पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे यांच्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला असणं आवश्यक आहे. शीतल देवी जी आहेत तर या कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर या पॅरा तिरंदाज आहेत बघा. आपल्या भारतातील जम्मू काश्मीर राज्यातील या पॅरा तिरंदाज आहेत. कोण? शीतल देवी. आणि आंतरराष्ट्रीय पदक जिंकणारी जगातील पहिली हात नसलेली तिरंदाज ठरलेली आहे त्या शीतल देवी. याचबरोबर जागतिक तिरंदाजीकडून 2023साठी फिमेल आर्चर ऑफ the इयरचा जो पुरस्कार आहे तो देखील शीतल देवी यांना देण्यात आलेला आहे आणि म्हणूनच जागतिक तिरंदाजी पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ठरलेली आहे शीतल देवी. याचबरोबर आशियाई पॅरा ऑलिम्पिक समितीने आशियातील सर्वोत्तम युवा खेळाडू या पुरस्काराने देखील शीतल देवी यांना सन्मानित केलेलं आहे. आता 2023मध्ये जे अर्जुन पुरस्कार देण्यात आले आहेत, सॉरी 2023साठी जे अर्जुन पुरस्कार देण्यात आलेले आहेत 2024मध्ये, तर त्यामध्ये शीतल देवी यांना देखील अर्जुन पुरस्कार देण्यात आलेले आहेत बघा. 2023साठी अर्जुन पुरस्कार एकूण किती खेळाडूंना देण्यात आलेले आहेत? तर 26 खेळाडूंना देण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अंध क्रिकेटपटू जे आहेत इलुरू अजय कुमार रेड्डी, तर यांना देखील 2023साठीचा अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे. याचबरोबर आपण जे ऑप्शन दिलेले आहेत त्यामध्ये मग नौरेम रोशबिना देवी असतील आणि प्राची यादव असतील, तर यांना देखील 2023साठी अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे.
प्रश्न क्रमांक 8, भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे डॅश डॅश येथे सुरू झाला आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, नवी दिल्ली. आपल्या भारतातील पहिला आयुर्वेदिक कॅफे कोणत्या ठिकाणी सुरू झालेला आहे? नवी दिल्ली या ठिकाणी. आता आपण जे ऑप्शन दिले आहे तर त्यामध्ये भारतातील पहिले तरंगणारे रेस्टॉरंट जे आहे तर ते मुंबई या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं. आपल्या भारतातील पहिले ग्लास इग्लू रेस्टॉरंट जे आहे तर ते जम्मू काश्मीरमधील गुलमार्ग या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील पहिल्या स्मार्ट कॅफे टॉयलेटची निर्मिती जी आहे तर ती हिंगणघाट या ठिकाणी करण्यात आलेली आहे, हिंगणघाट नगर परिषदेकडून. यानंतर पाहूयात प्रश्न क्रमांक 9, 2025मध्ये चॅम्पियन क्रिकेट करंडक स्पर्धेचे आयोजन डॅश डॅश या देशात करण्यात येणार आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, पाकिस्तान. 2025मध्ये जी चॅम्पियन क्रिकेट करंडक स्पर्धा पार पडणार आहे तर ती कोणत्या देशामध्ये पार पडणार आहे? पाकिस्तान या देशामध्ये. पाकिस्तान या देशाची राजधानी आहे इस्लामाबाद. मात्र पाकिस्तान या देशाची आर्थिक राजधानी जर म्हटलं तर ती आहे कराची. आणि आपण नुकतंच बघितलेलं आहे, पाकिस्तान या देशाचे 14व्या क्रमांकाचे राष्ट्राध्यक्ष बनलेले आहेत आसिफ अली झरदारी आणि पाकिस्तान या देशाचे 24व्या क्रमांकाचे पंतप्रधान ठरलेले आहेत नुकतंच शेहबाज शरीफ. प्रश्न क्रमांक 10, जगातील पहिली 3D printed मस्जिद डॅश डॅश या देशात बांधण्यात आली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3, सौदी अरेबिया. जगातील पहिली 3D printed मस्जिद जी आहे तर ती कोणत्या देशामध्ये बांधण्यात आली आहे? सौदी अरेबिया देशामध्ये. आपण काही दिवसापूर्वीच बघितलेलं होतं, जगातील पहिल्या फ्लोटिंग थीम पार्कची निर्मिती जी आहे तर ती देखील या सौदी अरेबिया देशामध्येच करण्यात आलेली आहे. आणि या जगातील पहिल्या फ्लोटिंग थीम पार्कचं नाव होतं the ridge. नाव काय होतं? The ridge असं या फ्लोटिंग थीम पार्कचं नाव होतं जगातील पहिल्या. याचबरोबर भारत आणि सौदी अरेबिया या देशादरम्यान नुकतंच राजस्थान या राज्यामध्ये पहिला संयुक्त लष्करी सराव पार पडलेला आहे बघा, सदा तन्सिक नावाचा. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा जी आहे तर ती UAE म्हणजेच संयुक्त अरब अमिरात देशामधील अबुधाबी या ठिकाणी सुरू केलेली आहे. लक्षात ठेवा, जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा जी आहे तर ती संयुक्त अरब अमिरातीमधील अबुधाबी या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. आपल्या भारतातील पहिलं 3D printed post office जे आहे तर ते कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आलं होतं? बेंगलुरू या शहरामध्ये. बघा, आपल्या भारतातील पहिले 3D printed post office जे आहे तर ते बेंगलुरू या शहरामध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11, प्रसार भारतीच्या नवीन अध्यक्षपदी डॅश डॅश यांची निवड झाली आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, नवनीत कुमार. प्रसार भारतीच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? नवनीत कुमार यांची. आता आपण जे ऑप्शन दिले तर त्यामध्ये ॲडव्हर्टायझिंग एजन्सी ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनलेले आहेत सध्या प्रशांत कुमार. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाचे कार्यकारी अध्यक्ष बनलेले आहेत संजीव खन्ना. आणि ट्राय जी आहे TRAI याचा फुल फॉर्म होतो Telecom Regulatory Authority of India किंवा याला आपण मराठीमध्ये भारतीय दूरसंचार विनियामक प्राधिकरण म्हणून ओळखतो. तर या ट्रायचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत अनिल कुमार लाहोटी.
प्रश्न क्रमांक 12, सौदी अरब ग्रँड प्रिक्स 2024चे विजेतेपद डॅश डॅश यांनी पटकावले आहे. याचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, Max Verstappen. Saudi Arab Grand Prix 2024चं विजेतेपद कोण पटकावलेलं आहे? मॅक्स वर्स्टापेन यांनी. मॅक्स वर्स्टापेन जे आहेत ते नेदरलँडचे आहेत बघा. कोणत्या देशाचे आहेत ते? नेदरलँड देशाचे आहेत. अझरबैजान ग्रँड प्रिक्स 2023चं विजेतेपद सर्जिओ पेरेज यांनी पटकावलेलं होतं. त्यानंतर मियामी ग्रँड प्रिक्स 2023चं विजेतेपद मॅक्स वर्स्टापेन यांनीच पटकावलेलं आहे. मेक्सिको सिटी ग्रँड प्रिक्स 2023चं विजेतेपद, साओ पाउलो ग्रँड प्रिक्स 2023चं विजेतेपद, ब्राझिलियन ग्रँड प्रिक्स 2023चं विजेतेपद आणि अबुधाबी ग्रँड प्रिक्स 2023चं विजेतेपद जे आहे तर ते मॅक्स वर्स्टापेन यांनीच पटकावलेलं आहे. यानंतर पाहूया तुमच्यासाठीचा आजचा प्रश्न. रणजी ट्रॉफी 2024चे विजेतेपद डॅश डॅश या संघाने जिंकले आहे. या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कमेंटमध्ये सांगायचं आहे. प्रश्न काय आहे? रणजी ट्रॉफी 2024चं विजेतेपद कोणत्या संघाने जिंकलं आहे? सर्वांनी या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये सांगण्याचा प्रयत्न नक्की करायचा आहे. कमेंट करत चला विद्यार्थी मित्रांनो. मी तुम्हाला 2-3 दिवसापूर्वीपासून म्हणत आहे, सर्वांनी आपल्या या व्हिडिओला कमेंट करत चला. प्रश्नाचं उत्तरच कमेंट करावं असं काही नाही किंवा प्रश्नाचं उत्तर तुम्ही योग्यच कमेंट करावं असं काही नाही, प्रयत्न करायचा आहे. या उत्तराव्यतिरिक्त देखील तुम्ही कमेंट करून मला प्रोत्साहन करू शकता. त्यामुळे सर्वांनी कमेंट करण्याचा प्रयत्न करत चला. मग ती कमेंट चांगली असेल किंवा वाईट असेल किंवा तुम्ही मला सजेशन जरी केलं तरी त्यामध्ये मला काही वाटणार नाही, मात्र कमेंट सर्वांनी करायचा प्रयत्न करा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आगामी काळामध्ये ज्या काही विविध स्पर्धा परीक्षा होणार आहेत तर त्यामध्ये मग MPSC असेल, ग्रामसेवक भरती असेल, आरोग्यसेवक भरती असेल किंवा आगामी काळामध्ये होणारी पोलीस भरती असेल, तर इत्यादी सर्व स्पर्धा परीक्षा दृष्टिकोनातून जे चालू घडामोडीचे आणि GKचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न आहेत TCS आणि IPS पॅटर्ननुसार, तर ते प्रश्न आपण या चालू घडामोडीच्या सिरीजमध्ये स्पष्टीकरणासह पाहत आहोत. तुम्ही जर आणखीन आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा चुकून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. याचबरोबर तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडत असेल, समजत असेल तर आपल्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि तुम्हाला जर चालू घडामोडीच्या आणि GKच्या PDF notes हव्या असतील तर तुम्ही आपला टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या दोन्ही ग्रुपची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. धन्यवाद.